दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses: B.Com, B.Com with banking and insurance, BSc IT आणि BSc computer science. आमची वैशिष्ट्ये: 100% निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि 100% प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क 9158971687.
मुंबई-गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबई-गोवा महामार्गावर आज गुरुवार आणि उद्या शुक्रवार या दिवशी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या महामार्गावर पुलावर गर्डर टाकण्याच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेतला आहे. यासाठी पुढील 2 दिवस या मार्गावरील वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. या कालावधीत प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. पर्यायी मार्ग देखील आपण पाहूयात. मुंबईहून कोकणाकडे पाली माणगाव मार्गे जावं लागणार आहे. मेगा ब्लॉक कालावधीत पर्यायी वाहतुकीसाठी कोकणाकडून मुंबईकडे यायचं असल्यास माणगाव, निजामपूर, पाली, खोपोली, रोहा, नागोठाणे असा प्रवास करावा लागणार आहे. तर मुंबईकडून गोव्याकडे यायचं झाल्यास वाकणपाली, निजामपूर, माणगाव मार्गे प्रवास करावा लागणार आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि.